श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आलेला आहेत श्रावणातील शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार आणि या दिवशी सोमवती अमावस्यासुद्धा आलेली आहेत. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. या सोमवती अमावस्येला pithoriamavsya, darshamavsya तसेच shrawanamvsya या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच भगवान शिव आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. या सोमवती अमावस्येच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत करून माता पार्वतीची विधिवत पूजा करत असतात. अखंड सौभाग्यासाठी या देवीकडे प्रार्थना करत असतात. इतकं महत्त्व या सोमवती अमावस्येला दिलं जातं. या दिवशी पूजेसोबतच आणि व्रतासोबतच आपल्या vastushastra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज या सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही माता लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. आज pithoriamavsya आहे, तसेच पाचवा श्रावण सोमवारसुद्धा आहे. श्रावणातील आज शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला व्रत करणं शक्य झालं नसेल, कुठल्याही सेवा तुम्ही केल्या नसेल किंवा कोणतेही उपाय तुम्ही केले नसेल तर आज या शेवटच्या श्रावण सोमवारी हा एक अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने साक्षात भगवान महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण करतील. तर हा उपाय आज सायंकाळी आपल्याला सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ही आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि अमावस्या ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. ज्या पण घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा आणि उपाय केले जातात त्या घरावरती लक्ष्मीची कृपा होत असते, त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. यामुळे आपल्याला सहा ते नऊ या वेळेमध्येच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अगदी साडेनऊ दहा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे, तर हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं पहा, आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु आलेला पैसा हा आपल्याकडे कधीच टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा आपल्या घरातून निघून जातो, आपल्या हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो, म्हणून पैशाला पैसा हा लागत नाही. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही. जितकं महत्त्व लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दिलं जातं तितकंच महत्त्व लक्ष्मी टिकवून ठेवण्याला सुद्धा दिलं जातं. म्हणून माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही आज या पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा उपाय जर आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातली संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होईल. घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. चहूबाजूने घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. तसेच हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या देवघरामध्येच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्ही घेताना कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, अगदी कणकेचा, मातीचा, स्टीलचा, पितळेचा, तांब्याचा, चांदीचा किंवा सोन्याचा जो दिवा तुमच्याकडे आहे तर तो दिवा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. फक्त हा दिवा घेताना चांगला घ्यायचा आहे, कुठेही फुटलेला, चमटलेला किंवा काळा पडलेला, खराब झालेला हा दिवा आपल्याला घ्यायचा नाही. किंवा तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवासुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. तर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत, म्हणजेच दोन वातींची एक वात तुम्हाला तयार करायची आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहेत. तुमच्या दिव्यामध्ये जर पहिली जुनी वात असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची आहेत, नवीनच वात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहेत. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे.
तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता. सर्वप्रथम दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू मिक्स करून एक त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि यामुळे स्वस्तिक हे काढताना चांगलं काढायचं आहे. यानंतर ना या स्वस्तिकवरती आपल्याला मूठभर सातू टाकायचे आहेत. आज पाचवा श्रावण सोमवार आहे आणि आजची शिवामूठ जी आहे तर ती सातू आहे. तर सातू हे नक्की काय असतं हे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर हे मूठभर सातू जे आहे तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. मग हे सातू तुम्ही गव्हाचेही घेऊ शकतात किंवा तांदळाचे तुम्ही घेतले तरीसुद्धा चालेल. आता हे सातू बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये म-, नसतात. अशा वेळी बघा, जेव्हा जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे हे सातू विकायला असतात, तर तिथून हे सातू तुम्ही आणू शकतात. किंवा तुमच्या घरामध्ये तांदूळ असेल किंवा गहू असेल तर त्या गव्हामध्ये सुद्धा अशा प्रकारचे सातू जे आहेत तर ते मिळतात, तिथून सुद्धा तुम्ही हे सातू घेऊ शकतात. मग सातू हे जर तुम्हाला तांदळाचे भेटले तर तांदळाचे सातू तुम्हाला घ्यायचे आहेत. जर तुम्हाला तांदूळाचे सातू भेटले नाही तर तुम्ही गव्हाचे सातूसुद्धा घेऊ शकतात. मूठभर सातू तुम्हाला या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. यानंतरनं जो दिवा आपण प्रज्वलित केला होता तो दिवा तुम्हाला या सातूवरती त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाच्या दोन वस्तू टाकायच्या आहेत लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी. ते म्हणजे केसर. जे केसर आपण घरामध्ये वापरतो तर त्यातलं अगदी थोडंसं केसर हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. माता लक्ष्मीला केसर हे अतिशय प्रिय आहेत आणि बऱ्याच वेळा आपण जेव्हा लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य बनवतो त्यामध्ये केसर हे वापरलंच जातं, म्हणून थोडंसं केसर या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर चिमूटभर तुम्हाला थोडंसं कुंकू जे असतं तर ते या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. हा दिवा तुम्हाला लावून झाल्यानंतर ना श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, गरिबी दरिद्री ही नष्ट होण्यासाठी तुम्हाला अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. शक्य असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा हा दिवा चालू ठेवू शकता. यानंतर ना दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे आणि या दिव्याखाली जे सातू होते तर त्यातले तुम्हाला एकवीस अखंड सातू जे आहेत तर ते काढून एका कागदामध्ये बांधून तुमच्या पर्समध्ये ठेवायचे आहेत.
सातू हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. सातू हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ज्या घरामध्ये सातू असतात त्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि म्हणून हे सातू आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा पैशांच्या तिजोरीमध्ये एकवीस सातू हे पुडीमध्ये बांधून ठेवायचे आहेत. बाकीचे सातू हे तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून इतर वेळी तुम्ही वापरू शकता. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला आज सोमवती अमावस्येला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.